नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे गावात आता पंचायत भरलेली असते, तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा सरपंच, या निक्कीची माझ्या घरात राहण्याची लायकी नाही आहे, त्यामुळे हिला माझ्या घराबाहेर काय डायरेक्ट पंढरपुराबाहेर काढलं पाहिजे, हिला गावाबाहेर काढाच. त्याच वेळेस आता लगेच सगळे लोक आरडाओरडा करू लागतात. तेव्हा सरपंच म्हणू लागतात, हे बघा तुम्ही किती बी म्हटले तरी आपण निक्कीला गावाबाहेर नाही काढू शकत. तेव्हा गावातील एक काका म्हणू लागतात, सरपंच का काढू शकत नाही? अहो गावातील घाण ही आणि या घाणीला आपल्या गावाबाहेर काढलंच पाहिजे, लई त्रास दिला आजवरीने, त्यामुळे आता बास. आणि हिच्या साथीला ही शशिकला आहेच की, त्यामुळे दोघींना बी गावाबाहेर काढलंच पाहिजे. आता शशिकला मात्र रागाने सगळ्यांकडे बघू लागते. त्याच वेळेस गावातील काकू म्हणू लागतात, अगदी बरोबर आहे, या दोघींनाही या गावाबाहेर काढलंच पाहिजे, नाहीतर या दोघी आपलं गाव खराब करून टाकतील. या दोघीही एकमेकींच्या साथीला काय बी करू शकतात, त्यामुळे आता बास, आता जास्त रिस्क घ्यायची नाही, लवकरात लवकर या दोघींना गावाबाहेर काढाच. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगदी बरोबर, ही शशिकला आणि ही निक्की मिळून काहीही करू शकतात, त्यामुळे बास, आता या दोघींना या गावाबाहेर हकलवलंच पाहिजे. तेव्हा लगेच आता गावातील काकू म्हणू लागतात, अगदी बरोबर, आणि या दोघींना शेजारच्या आजूबाजूच्या गावातही राहू द्यायचं नाही, नाहीतर शेजारच्या गावात राहून पुन्हा आपल्या गावात येतील आणि पुन्हा आपल्यावरती काहीतरी संकट उभं करतील, त्यामुळे आपण आता जास्त वेळ यांना इथे ठेवू शकत नाही. ए चला निघा पटकन. त्याच वेळेस सरपंच लागतो, थांबा थांबा, ओरडू नका, हे बघा निर्णय झालेला आहे आणि निक्की तुला हे गाव सोडावंच लागेल, तू जिजीच्या घरात काय या गावातसुद्धा राहू शकत नाही, चल निघ तू, तुझं काम झालं असेल ना तर पटकन तुझं सामान पॅक कर. तेव्हा रायम लागतो, सरपंच अहो तिला कशाला जास्त टाईम लावताय सामान पॅक करायला, मी हाय की, मी असा जातो आणि तिचं सामान घेऊन येतो. निक्की तू काळजी करू नको, तू इकडेच थांब. त्याच वेळेस पाठीमागनं डिफिकल्ट डंके येतात आणि लागतो, रायभाऊ तुला कुठे बी जायची गरज नाही आहे, अरे तिचं सामान ऑलरेडी आम्ही पॅक करून आणलं आहे. आता सगळे गावाले खुश होतात, ए निक्की तुझं सामान उचल आणि लगेच निघ आमच्या गावातनं, असे आता सगळे लोक आरडाओरडा करत असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, झालं झाला सरपंच, तुमचा निर्णय झाला का? मग आता माझा ऐका. सगळेजण निक्कीकडे बघू लागतात. तर इकडे घरी आता मंजिरी निखिलला घेऊन घरात आलेली असते. आता मात्र घरात आलेलं बघताच निखिल खूपच खुश होतो. आपल्या घराकडे तो एकटक बघू लागतो. आता त्याला फारसं चालता येत नसतं. आता मंजिरी बरोबर त्याच्या खांद्यावरती आपला हात ठेवून त्याला हळूहळू कॉटवरती बसवते. तेव्हा निखिल म्हणू लागतो, ताई माझ्यासाठी पाणी आणते का? आता मंजिरी पटकन ग्लासभर पाणी घेऊन येते. निखिल मात्र आजूबाजूला इकडे तिकडे बघत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, निखिल अरे काय झालंय, खूप दिवसांनी घरी आला ना, पण आता तू घरच्यांसोबत राहशील ना, आराम करशील ना, लवकरात लवकर बरा होशील, काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच आता निखिल लागतो, हो ना ताई, मी आता लवकर बरा होणार आहे. तर इकडे आता लगेच निक्की वकिलांना घेऊन आलेली असते. तेव्हा लगेच वकील येतात आणि सरपंच साहेबांच्या हातात एक फाईल देतात. तेव्हा सरपंच म्हणू लागतात, हे काय आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, हे काय आहे ना ते आता तुम्हाला लवकरच कळेल. बघा आता माझ्या बाजूने जे काही बोलायचं ना तो हाच बोलेल. माझ्या स्टे ऑर्डरचे पेपर आहेत, आता तुम्ही काय मला कोणीच गावाबाहेर काढू शकत नाही. आता लगेच सरपंच ते पेपर बघू लागतात. रायाला तर धक्का बसतो. तेव्हा लगेच निक्की येऊ लागते, एका व्यक्तीला कुठे राहायचं काय करायचं हे त्याचा स्वातंत्र्य हक्क असतोय. आणि आता तुम्ही काही झालं तुमच्या मनात लाख असू द्या हो, पण माझ्या व्यक्ती स्वातंत्र्याचा भंग तुम्ही करू शकत नाही. कारण आता जर तुम्हाला मला या गावाबाहेर काढायचं असेल तर कोर्टाची परवानगी घ्यावी लागेल. तसे मी स्टे ऑर्डर आणलेत. बघितलं सरपंच बघताय ना, आता सरपंचही काही बोलत नाही, ते गप्प असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, जीजी तुझ्या मनात किती बी असू दे, पण आता तुम्ही काहीही करू शकत नाही. आणि जो कोणी आता माझ्या व्यक्ती स्वातंत्र्याचा भंग करण्याचा प्रयत्न करेल ना त्याचं काम झालंच म्हणून समजा. आता तुम्ही किती बी मनात असू द्या, मला या गावाबाहेर काय घराबाहेरसुद्धा काढू शकत नाही. त्यावर जीजी म्हणू लागते, ए निक्की तू माझ्या घरात राहू शकत नाही हं. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो तू मला बाहेर काढणार. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, म्हणजे कसं आहे ना. तेव्हा राया लागते, ए काकू तू मध्ये बोलूच नको, अगं तू तर काय बोलणार आहे, तूही दुसऱ्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून घरात आली. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अगदी बरोबर, ही शशिकला आणि ही निक्की एकदम सारख्याच आहे, त्या जयच्या नावावरती आपल्या घरात घुसले ना. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर बाहेर काढायचं असेल ना तर आम्ही काहीही करू शकतो, पण उगाच आम्ही तुम्हाला सुखाने खाऊ देतोय म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नका. तेव्हा निक्की म्हणू लागते, ए गप, काय बोलली होती आठवतंय, माझी मुलगी गाय आहे. अगं अगदी बरोबर म्हणत होती, तुझी पोरगी गायच आहे, पण ही निक्की वाघीण आहे. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही पंचायत भरवली मला बाहेर काढाल, संपली तुमची पंचायत, झाला निर्णय. माझ्या वकिलाने स्टे ऑर्डरचे पेपर दिलेत ना, मग निघायचं. आता तुम्ही या निक्कीला कुठेही काहीही काही करू शकत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव म्हातारे, तू माझ्या शेपटीवर पाय दिला ना, मी वाघिणी वाघिणा, आता मी तुझं अख्खं कुटुंब संपवणार, बघ तुला कशी उडवते ते. तेव्हा रायम लागते, ए निक्की उडण्याच्या गप्पा करायच्या नाही हा, ती माझी जीजी लक्षात ठेव. हां तुला काय वाटलं, आई गाई माईची इज्जत करतो म्हणून तू काहीही करशील, पण हा राया हे विसरू नको हा. नीट गुमानं राहायचं असेल तर राहा, पण लवकरात लवकर आम्ही तुम्हाला इकडनं नाही बाहेर काढलं ना तर बघाच. आता असे म्हणत सगळेजण तिकडनं घरी निघालेले असतात. निक्की आणि शशिकला मात्र खूपच खुश झालेले असतात. तर इकडे घरी आता मंजिरी लगेच औक्षणाचं ताट घेऊन येते आणि निखिलचं औक्षण करू लागते. तेव्हा लगेच निखिल लागतो, ताई अगं मी एखादी लढाई लढून आल्यासारखं का वागतेस तू, एवढं औक्षण वगैरे करायची काय गरज आहे? तेव्हा मंजिरी लागते, निखिल अरे एक लढाई जिंकून आलाय, अरे बिबट्याच्या समोर जाऊन तू माघारी आलाय, हे सगळं तू एका बहिणीसाठी केलंय, ही लढाई नाही तर मग काय? तेव्हा लगेच निखिल लागतो, ताई माझं एक ऐकशील का गं? मलाही तुमच्या केळवणाला यायचंय गं मंदिरात, मला घेऊन जाशील का? चल ना गं मला घेऊन. तेव्हा लगेच मंजिरी लागते, नाही या, तुला घरी आराम करायचा आहे, तुला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलंय, तू कुठे येऊ शकत नाही. तेव्हा निखिल लागतो, असं काय करते ताई? अगं तू माझी मोठी बहीण आहे की नाही? जरी सख्खी बहीण नसली तरी तू माझी वहिनी आहेस ना, आणि वहिनी एका आई समान असते, त्यामुळे तू माझी आईच झाली ना. मग तू माझी इच्छा पूर्ण नाही करू शकत का? मला यायचं आहे गं, चल ना घेऊन. तेव्हा मंजिरी मला लागते, अरे हो हो, अरे किती मस्का लावशील केळवणाला जाण्यासाठी, ठीक आहे मी घेऊन जाईल तुला, पण तोपर्यंत आराम करायचा तरच नेणार हा. तेव्हा निखिल लागतो चालेल, असे म्हणत दोघेही आता हसू लागतात. तर इकडे निक्की आणि शशिकला दोघेही आता पोलीस स्टेशनमध्ये जयला भेटण्यासाठी आलेले असतात. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, ए जय कशाला बोलवलं आहे आम्हाला इकडे? तेव्हा जय म्हणू लागते, टाइमपास करायला नाही बोलवलं, तो राया खरंच जंगलात गेला होता की नाही हे सांगा मला, तो खरंच जंगलात गेलता की एखाद्या बिळात लपला होता सांगा पटकन. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तो राया आहे, गेला होता जंगलात. तेव्हा जय म्हणू लागतो, असं कसं होऊ शकतं, जंगलात गेला आणि बिबट्याने त्याला काहीच कसं केलं नाही, हे कसं शक्य आहे? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जय तो बिबट्या काय एक माणूस नाही आहे, बिबट्या आहे तो बिबट्या. तू सुपारी दिली रायाला खा, लगेच तो खाणार असं नसतं, त्याचा मूड, त्याचं काय काम त्याचं त्याला माहिती, कुठे असेल कुठे नाही, कुठे दडून बसला असेल किंवा गेला असेल. तेव्हा जय म्हणू लागतो, हो तसंही बरोबर आहे, माणसासारखी सुपारी नाही देऊ शकत ना, पण तो बिबट्या कुठे गेला असेल, रात्रभर राया जंगलात होता. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो. त्यावर राया म्हणू लागतो, तुझा बिबटा हे जंगल सोडून गेलाय. हे सगळे क्षण आता जयला आठवू लागतात. जय लगेच विचार करू लागतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय काय झालंय? त्यावर राया म्हणू लागतो, तू किती बी प्लॅन आख, पण तुझे सगळे प्लॅन फुसके झालेत आणि ते फ्लॉप झालेत. आता हे सगळं आठवत असताना जय लगेच निक्की आणि शशिकलाला म्हणू लागतो, नाही नाही, राया म्हणतो तसं होता कामा नये, तो म्हणाला की बिबट्या जंगल सोडून गेलाय, आपले प्लॅन फ्लॉप झालेत, नाही नाही नाही, हे कसं शक्य आहे? तो तर बिबट्या एक वादळ होता आणि तो असा एकाच माणसावर अटॅक करून लगेच कसं जंगलातून निघून जाईल, हे कसं शक्य आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, जय मला वाटतंय खरंच राया म्हणतो ते खरं आहे, तुझा प्लॅन फ्लॉप झालेला दिसतोय, जर बिबट्या आहे तर मग कुठे तो? बहुतेक ना तो जंगल सोडून गेला असावा. त्यावर जय म्हणू लागतो, हे कसं शक्य आहे, एकाच माणसावर हल्ला करून माझा बिबट्या कसा निघून जाऊ शकतो ना, काही कळत नाही. तेव्हा शशिकला म्हणते, जय राहू दे, तू नको उगाच डोक्याला ताण करून घेऊ, तू आता मस्त आरामात राहा, तुझा हा प्लॅन फ्लॉप झालाय. अरे याचाच विचार करत बसशील ना तर तिकडे त्या राया मंजिरीचं लग्न होईल आणि मग बसा पुन्हा नव्याने अपमान सहन करत, दुसरं काहीतरी करावं लागेल आपल्याला. तेव्हा जय म्हणू लागतो, पण हे सगळं कसं झालं ना तेच कळत नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए बाबा अरे दे ना सोडून आता ते, नको त्याचा विचार करू, जाऊ दे जिकडे गेला असेल तिकडे, चल शशिकला. असे म्हणत आता लगेच निक्की रागाच्या भरात तिकडनं निघालेली असते. आता शशिकला लगेच धावतच तिच्या पाठोपाठ बाहेर येते. अगं ए निक्के, अगं काय झालं, एवढं तावा तावाने का निघाली? तर आता जय इकडे म्हणत असतो, नाही हा, असं जर झालं तर त्या राया आणि मंजिरीचं लग्न होईल, सगळे आनंदात असतील. नाही नाही नाही, असं नाही होऊ शकत, मला काहीतरी करावं लागेल, असे तो मनाशीच म्हणत असतो. तर इकडे पोलीस स्टेशनच्या बाहेर निक्की येऊन थांबलेली असते. शशिकला ओरडतच तिच्या पाठोपाठ येते. अगं ए बाई, एवढ्या तावा तावाने कुठे जायचंय सांगशील का? त्यावर निक्की म्हणू लागते, शशिकला अगं बघतेस ना, ते जय घोरपडेचा प्लॅन फ्लॉप झालाय, तो बिबट्या जंगलातनं निघून गेलाय. आता आपल्याला काही करून या राया मंजिरीचं केळवण थांबवावं लागेल, आपल्याला त्यांच्या आनंदात विरजण टाकावंच लागेल. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो ते तर करायचंच आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, मग कधी? तिकडे लग्न झाल्यानंतर? अगं सगळे आनंदात आहे, केळवणाच्या तयारीत आहे, पण शशिकला आपल्याला भयंकर मोठं काहीतरी करावं लागेल हा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काळजी करू नको, तू ठरवलंय ना तसंच होणार, सगळ्यांचे मुर्दे पडणार, या पंढरपुरात एक एक करून सगळे मरणार. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, हो म्हणजे शशिकला तुझ्याकडे काही प्लॅन आहे का? अगं तसं असेल तर सांग ना, 2 मिनिटात सगळ्यांना विठुरायाकडे पाठवूया, सांग ना पटकन. तेव्हा शशिकला म्हणू लागते, झालं तुझा जयचा प्लॅन करून झाला असेल तर आता या शशिकलाची बारी. आणि शशिकलाचे प्लॅन कधी फ्लॉप होत नाही आहे. आता बघच, 2 थेंब आणि मग कसे टपाटप लोक खाली पडतायत. तेव्हा निक्की म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचे? त्यावर शशिकला म्हणू लागते, आता केळवणाचं जेवण चालू आहे ना गावातल्या लोकांसाठी, फक्त त्या जेवणात 2 थेंब टाकायचे, बघ एक एक करून नाही माणूस खाली पडला ना तर नावाची शशिकला नाही. तेव्हा निक्की खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे 2 मिनिटात ढगात. मग निक्की ही मजा बघायला आतुर झाली शशिकला, अगं मग चल ना, केळवणाचं जेवण कुठे ते बघूया आणि त्यात औषध टाकूया हे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, त्यासाठी जेवण कुठे बनवतायत हे शोधावं लागेल की नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, मग ते ते काही एवढं अवघड आहे का गं, ते असं काम होऊन जाईल, चल पटकन आपण जाऊया. आता दोघीही गावात निघालेले असतात. सगळ्या घरोघरी जाऊन आता केळवणाचं जेवण कुठे बनवलं जातंय हे सगळं काही शोधाशोध सुरूच झालेलं असतं. पण सगळे लोक आता त्या दोघींना धक्के मारून बाहेर काढत असतात, कोणी त्यांना घरात घ्यायला किंवा काही सांगायला तयार नसतं. आता मात्र सगळीकडे शोधाशोध करून थकलेल्या दोघीजणी आता गावातनं निघालेल्या असतात. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, निक्की हे बघ केव्हाची बॉटल घेऊन हातात फिरतोय, अगं 2 थेंब टाकायचेत फक्त जेवणात, पण त्यासाठी एवढं फिरलोय तरी बी केळवणाचं जेवण कुठे कळत नाही, बहुतेक अड्ड्यावर असेल का? तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही आहे शशिकला, अड्ड्यावर कशाला जेवण करतील, एवढं लोकांचं जेवण येते का, दुकानात असेल का? तेव्हा शशिकला म्हणते, गप्प बैस, एवढंसं छोटं दुकान आणि एवढ्या लोकांचं जेवण कसं बनवता येईल? नाही नाही नाही, कुठे असेल मग? असा विचार करत असताना समोरनं राया येतो. तेव्हा लगेच राया त्या दोघींकडे बघतच म्हणू लागतो, काय काय शोधताय तुम्ही? काही हवं आहे का तुम्हाला? तेव्हा शशिकला मग ते कुठे काय, म्हणजे आम्ही गावातनं चालायचं पण नाही का? आम्ही आपलं चाललोय सर. तेव्हा राया म्हणू लागतो, हो पण मला कळलं की तुम्ही सगळीकडे काहीतरी शोधाशोध करताय, केळवणाचं जेवण शोधताय का? आता दोघी एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, हो जेवणात काही मिक्स करायचं आहे का? काही टाकायचं आहे का तुम्हाला जेवणात? तेव्हा शशिकला म्हणू लागते, तू सटकलाय का? तुला वेड लागलाय का? अरे अजून लग्न व्हायचं बाकी आहे, अजून फक्त लग्न जमलंय तेच एवढं वेड लागलंय तुला. काहीही बोलू नको, आम्हाला ना फक्त जेवण कसं झालंय, म्हणजे गोडाचा काय पदार्थ आहे, गुलाबजाम आहे का शिरा आहे की काय, हे चेक करायचं होतं, म्हणून आम्ही केळवणाचं जेवण कुठे हे शोधाशोध करत होतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो शशिकला काकू आणि निकी, तुम्ही कसल्या बाया आहात ना हे मला चांगलंच माहिती, त्यामुळे तुम्ही काय मिसळवण्यासाठी जेवण शोधताय हे मला कळलंय बरं का. तेव्हा शशिकला म्हणू लागते, गप्पा बैस, तोंडाला येईल ते बोलू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मग दाखव की काकू, तुझ्या हातात काहीतरी लपवलंय असं वाटतंय मला, दाखव की. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तुझ्यासाठी काही नाही आहे कामाचं, चल निघ तू इकडनं. तेव्हा राया म्हणू लागतो, दाखवतेस का मी बघू? असे म्हणत राया शशिकला जवळ येतो आणि पटकन घट्ट तिचा हात पकडतो आणि आता तिच्या हातात जी विषाची बॉटल असते ना ती आता आपल्या हातात घेतो. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, अरे बापरे खूपच खोकला येतोय ग शशिकला. आता निक्की खोकला आल्याचं नाटक करू लागते. हे बघ शशिकला, अगं औषध घेतलं पण आता मला घरी जाऊन पटकन औषध प्यावं लागेल, नाहीतर हा खोकला थांबणार नाही, खूप भयंकर खोकला आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो तुझं खोकल्याचं औषध आहे, मग चल पिऊन टाक, चल पटकन. असे म्हणत राया लगेच त्या बॉटलचं झाकण उघडतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, कोण मी? मी घरी गेल्यानंतर घेणार आहे. त्यावर शशिकला म्हणू लागते, राया अरे बाबा जेवण केल्यानंतर घ्यायचं सांगितलंय डॉक्टरांनी, आत्ता कसं चालेल बरं? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही हां शशिकला, अगं घरी जाईपर्यंत एवढा भयंकर खोकला येऊन येऊन ही मेली तर? नाही नाही नको, आपण रिस्क घेऊ शकत नाही, निक्की चल. असे म्हणत राया लगेच निक्कीचा गळा पकडतो आणि आता मुद्दामून ती विषाची बॉटल आता तिच्या तोंडाजवळ घेऊन जातो. आता निक्की आणि शशिकला घाबरतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया अरे काय करतोय, अरे सोड सोड तिला, अरे मरून जाईल की ती. तेव्हा लगेच आता राया मात्र शशिकलाकडे बघू लागतो. हो काकू आता खरं बोलली ना, विषाची बॉटल घेऊन फिरतायत आणि मला खोटं सांगतायत, तुम्ही दोघी कसल्या नीच आहात ना हे मी चांगलंच ओळखतो. जेवणात हे विष टाकून लोकांना मारण्याचा डाव आहे ना, पण राया आहे राया, तुम्हाला काय वाटलं तुम्ही काहीही कराल आणि ह्या रायाला कळणार नाही? या रायाची माणसं तुमच्या मागावर आहे हे विसरू नका. तेव्हा लगेच आता दोघी एकमेकींकडे बघू लागतात. त्याच वेळेस डिपिकल, डंकी, रुजिदा तिघेही आता आजूबाजूला लपलेले असतात, ते बाहेर आलेले असतात. आता मात्र शशिकला निक्की त्या तिघांकडे बघू लागते. तेव्हा लगेच राया म्हणतो, बघितलं, तुम्हाला काय वाटलं? तुम्ही जेव्हापासनं हे केळवणाचं जेवण शोधताय ना तेव्हापासनं माझी माणसं तुमच्या मागावर आहे. त्यामुळे निक्की आणि शशिकला नीट लक्षात ठेवायचा, पुन्हा जर अशी चूक केली ना बघ तुम्हाला दोघींना अशी अद्दल घडवेल ना, विसरून नाही जाणार, कधीच विसरणार नाही तुम्ही ते. त्यामुळे नीट राहायचं, काय बी करण्याचा प्रयत्न करायचा नाही, असे म्हणत राया मात्र तिकडनं निघालेला असतो. निक्की आणि शशिकलाचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. दोघीही मात्र आता रागानेच रायाकडे बघत असतात. तर इकडे आता मंदिरात केळवणाची सगळी तयारी झालेली असतात. आता राया मात्र मस्त मंडोळ्या बांधून तयार झालेला असतो. मंजिरीने खूप छान साडी घालून मंडोळ्या बांधलेल्या असतात. आता केळवणाचे जे काही विधिवत प्रकार असतात ते सगळे इथे पूर्ण करण्यासाठी सगळेजण मंदिरात जमलेले असतात. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, राया मंजिरी चला तुम्ही पाटावरती बसा बरं. नाना, जीजी, शंतनू दादा सगळेजण खूप आनंदून गेलेले असतात. तेव्हा मंजिरी आणि राया पटकन पाटावरती बसतात. त्यावर लगेच गुरुजी म्हणू लागतात, मग वरमाई चला पटकन वरवधूचं औक्षण करून घ्या बरं चला. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो करावंच लागेल, वरमाई आहे ना मी. जीजी पटकन दोघांचं औक्षण करते. एका पाठोपाठ एक सगळेजण आता औक्षण करू लागतात आणि ज्या काही केळवणाच्या पद्धती असतात त्या पूर्ण करत असतात. राया मंजिरी खूपच खुश असतात. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये घोरपडेला भेटण्यासाठी त्याचा तो तस्करी जो मित्र असतो ना तो आलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, ए मी एवढे पैसे दिले तुला, मग तुझा बिबट्या असा एका हल्ल्यात कुठे फरार झाला? तू तर लय वादळ वादळ बोलत होता त्याला, मग असा कसा पंढरपूर सोडून गेला असेल तो? अरे पंढरपुरात रक्ताचे सडे पडणार होते ना, मग एवढे पैसे मी कशासाठी दिले होते? असला कसला वादळ बिबट्या तुझा? तेव्हा लगेच आता त्याचा मित्र म्हणू लागतो, नाही हं, हे शक्य नाही, बिबट्या निघून जाऊ शकत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे मग कुठे गेला तो? शिकार का करत नाही आहे? अरे त्याला खायचं नाही आहे का काही, बोल ना. तेव्हा लगेच जयचा मित्र म्हणू लागतो, जय बिबट्या आहे तो बिबट्या, सगळं काही त्याच्या मूडवरती असतं. एकदा का त्याचा मूड झाला की अर्ध गाव तो असं संपवेल. तेव्हा जय म्हणू लागतो, हो म्हणजे तो जंगलात असेल? त्यावर लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, असेल नाही, तो जंगलातच आहे, पण हो त्याचा शिकारीचा टाईम अजून झालेला नाही. एकदा का त्याचा मूड झाला आणि शिकार करायला तो गावात आला तर पंढरपुरात असे रक्ताचे पाट वाहतील. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे इकडे राया मंजिरी सगळं गाव आनंदाच्या धुंदीत असेल आणि माझा बिबट्या येईल आणि मग सगळ्यांवर हल्ला करेल आणि मग अरे बापरे म्हणजे सगळं काही माझ्या मनासारखं होईल. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, होणार जय घोरपडे, समद काही तुझ्या मनासारखंच होणार. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे बिबट्याने आता हल्ला केलेला असतो. आता गावातील बऱ्याच लोकांना त्याने मारलेलं असतं. त्यामुळे रायाने शपथ घेतलेली असते, जोपर्यंत या बिबट्याचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत हा राया बोल्यावर चढणार नाही. आणि मंजिरीने आता रायाची साथ दिली असते. आता राया मंजिरी या संकटाशी कशी मात करणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.